नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 10वी गणित भाग 1 घटक 1 दोन चलातील रेषीय समीकरणे simultaneous equations in two variables या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. सराव संच 1.1 आपण सोडवतोय. खालील एक सामायिक समीकरणे सोडवा. त्यातलं सातवं आपण विचारात घेतले 99 एक्स अधिक 101 वाय बरोबर 499 हे पहिलं समीकरण आहे. दुसरं 101 एक्स अधिक 99 वाय बरोबर 501. या समीकरणाचं निरीक्षण केले असता आपल्या लक्षात येते तिरकस सहगुणक याचे सारखेच आहेत. त्यामुळं समीकरण 1 आणि 2 एकदा मिळवायचं आणि तिसरं मिळवायचं. समीकरण 1 व 2 मिळवू, पुन्हा ती लिहायची 99 एक्स अधिक 101 वाय बरोबर 499, 101 एक्स अधिक 99 वाय बरोबर 501. बेरीज केली असता 9 आणि 1 10, 9 आणि 1 10, 5 आणि 4 9 आणि 1 10, 1000, 499 आणि 501 1000, 101 वाय आणि 99 वाय या ठिकाणी 200 वाय, 99 एक्स अधिक 101 एक्स 200 एक्स. प्रत्येक पदाला 2ने भागल्यास 200ने भागले असता एक्स अधिक वाय बरोबर 205 हजार. हे तिसरं समीकरण. समीकरण 1 मधून 2 वजा करू. आता जसं मिळवलं तसं वजा करू. ही समीकरणं बेरजेचिन्ह टाकायचं. 99 एक्स अधिक 101 वाय बरोबर 499, दुसरं 101 एक्स अधिक 99 वाय बरोबर 501. वजा करायचं आहे म्हणून वजाबाकीचे चिन्ह. समीकरण 1 म्हणून 2 वजा करताना दुसऱ्या समीकरणाच्या प्रत्येक पदात चिन्ह बदलायचं, अधिकचं वजा. सर्व चिन्ह अधिक आहेत, सर्व चिन्ह वजा होणार. 501 मधून 499 गेले, उरले 2, मोठ्या चिन्ह वजा 2, वजा 501 अधिक 499 वजा 2, 101 मधून वजा 99 अधिक 2 वाय आणि वजा 101 अधिक 99 वजा 2 एक्स. ओके, प्रत्येक पदाला 2 न भागले असता वजा एक्स अधिक वाय बरोबर वजा 1 हे चौथं. ओके, 3मध्ये एक्स आहे अधिक एक्स, 4मध्ये वजा आहे. साहजिकच 3 आणि 4 मिळवले असता एक्सचा लोप होतो. समीकरण आणि वायची किंमत निघते.
3 व 4 मिळवू. पुन्हा लिहायची समीकरण ती एक्स अधिक वाय बरोबर 5 हे तिसरं आहे आणि चौथं वजा एक्स अधिक वाय बरोबर वजा 1, वजा एक्स अधिक वाय बरोबर वाय वजा 1 मिळवायची. वजा एक्स अधिक एक्स 0 अधिक वाय अधिक वाय 2 वाय बरोबर 5 म्हणून केला 4, वाय बरोबर 2. दोन्ही बाजूला 2 न भागून ही किंमत कुठे ठेवा, 3 किंवा 4मध्ये. समीकरण 3मध्ये ठेवू. 3 पुन्हा लिहायचं, एक्स अधिक वाय बरोबर 5, वायची किंमत 2 आहे म्हणून एक्स अधिक 2 बरोबर 5, म्हणून एक्स बरोबर 5, 2 पलीकडे गेले वजा 2, म्हणून एक्स बरोबर 3. त्यामुळे उकल बरोबर एक्स वाय, एक्सची किंमत 3 आणि वायची किंमत 2. ओके, उकल 3 2 तर म्हणून चिन्ह करायचं. ओके, इथे म्हणून चिन्ह करायचं, इथे म्हणून चिन्ह असायला हवं. ओके, तर आठवं अशाच पद्धतीचं उदाहरण आहे. 49 एक्स वजा 57 वाय बरोबर 172 हे पहिलं आणि 57 एक्स वजा 49 वाय बरोबर 252. इथे समीकरण तिरकस सहगुणक समान असल्यामुळं समीकरण 1 व 2 मिळवू म्हणायचं. 1 व 2 मिळवू. 1 पुन्हा लिहायचं, 2 पुन्हा लिहायचं. 49 एक्स वजा 57 वाय बरोबर 172 आणि 57 एक्स वजा 49 वाय बरोबर 252. 2 2 4, 7 12, 2 हाताला 1, 2 2 4, 424. ओके, 2 1 3 1 4. इथं वजा वजांची बेरीज वजा असते. 7 9 16, 5 4 9, 106 वाय वजा 57 वाय वजा 49 वाय वजा 106 वाय. इथं 49 एक्स अधिक 57 एक्स अधिक 106 एक्स, 106ची चौपट 424 आहे. त्यामुळं दोन्ही बाजूला 106ने भागून एक्स वजा वाय बरोबर 4 हे तिसरं. ओके, त्यानंतर आता पहा समीकरण 2मध्ये 252 आहे, उजवी बाजू स्थिर पद, 1मध्ये 172 आहे. आता 2मधून 1 वजा करूया, काही फरक पडत नाही अजिबात. समीकरण 1 व 2 मिळवू, तसं 2मधून 1 वजा करू. 2मधून 1मधून 2 वजा केलं तरी चालतंय.
2 मधून 1 वजा करू, त्यामुळे दुसरं अगोदर लिहायचं. 57 एक्स वजा 49 वाय बरोबर 252 आणि पहिलं नंतर लिहायचं 49 एक्स वजा 57 वाय बरोबर 172. ओके, वजा करताना दुसऱ्या समीकरणाच्या प्रत्येक पदात चिन्ह बदलायचं, वजा अधिक अधिकचं वजा, 2 2 गेले 0, 5 15तनं 7 गेले 8 उरले, 2 2 गेले 0, अधिक 180, 57मधून 49 गेले या ठिकाणी अधिक 8 वाय आणि इथं 57मधून अधिक 57मधून 49 गेले, इथं पण 8 एक्स. ओके, 8 एक्स अधिक 8 वाय बरोबर 80. बदललेले चिन्ह विचारात घेतलेले आहेत. एक्स अधिक वाय बरोबर 10, दोन्ही बाजूला 8ने भागू, लिहिलं तरी चालतंय, दोन्ही बाजूला 8ने भागू, हे वाक्य लिहिलं तरी चालतंय, नाही लिहिलं तरी चालतंय. ओके, हे चौथं. तिसरं आहे एक्स वजा वाय बरोबर 4, चौथं एक्स अधिक वाय बरोबर 10, त्यामुळं वजा वायला अधिक वाय तिसरं आणि चौथं मिळवलं तर जातात. समीकरण 3 व 4 मिळवू, पुन्हा लिहायचं एक्स वजा वाय बरोबर 4 हे तिसरं आणि एक्स अधिक वाय बरोबर 10 हे चौथं. ओके, वजा वजा अधिक वाय गेले, एक्स अधिक एक्स 2 एक्स बरोबर 14, 10 4 14, एक्स बरोबर 7. ही किंमत समीकरण 4मध्ये ठेवू. 4मध्ये ठेवू. 4 आहे एक्स अधिक वाय बरोबर 10, एक्स आहे 7 म्हणून इथंही म्हणून चिन्ह 7 अधिक वाय म्हणून बरोबर 10, वाय बरोबर 7 पलीकडे गेले, 10 वजा 7 वाय बरोबर 3. ओके, उकल 7 3 शेवटी लिहायची, इथं जागा आहे म्हणून लिहितो एक्स वाय बरोबर उकल पहिल्यांदा एक्सची किंमत 7 आणि 3. ओके, अशा पद्धतीनं इथं म्हणून चिन्ह, म्हणून चिन्ह. अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा. हा व्हिडिओ आपल्या सर्व इयत्ता दहावीतील मित्रांच्यासाठी शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स द्या, प्रोत्साहन मिळेल. धन्यवाद मित्रांनो.